श्री कृपा अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, सांगली या संस्थेचा उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न. प्रसिद्ध उद्योजक तात्यासाहेब खोत यांच्या मार्गदर्शनाखालील श्री कृपा अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, सांगली या संस्थेच्या उद्घाटनाचा समारंभ सोहळा मोठ्या उत्साहात नुकताच पार पडला. या उद्घाटन समारंभात सांगलीचे खासदार माननीय विशालदादा पाटील, महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार माननीय इद्रिसभाई नायकवडी, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा माननीय जयश्रीताई मदनभाऊ पाटील, सांगलीचे माजी महापौर माननीय दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय विष्णू माने, सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका सोनाली सागरे, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेवक मनोजदादा सरगर, जतचे माजी नगरसेवक प्रकाश माने, भैया कुलकर्णी, उद्योजक सुहास मस्ती, सुरेश माळी, उज्ज्वल साठे यांनीही या समारंभास उपस्थिती लावली व संस्थेस शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांचे संस्थेचे चेअरमन माननीय तात्यासाहेब खोत यांनी स्वागत केले. यावेळी व्हाईस चेअरमन कांतीलाल मारवाडी, संचालक चंद्रकांत सरगर, डॉक्टर गणेश चौगुले, दिनेश चव्हाण, रूपसिंग रजपूत, जगदीश सलगरे, प्रताप गवळी, राजेंद्र कांबळे, जयश्रीताई पाटील, शीतल देशमुख यांच्या सहकार्याने हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या नव्या सहकारी पतसंस्थेमुळे स्थानिक नागरिकांना आर्थिक व्यवहार अधिक सोपे आणि सुलभ करता येणार आहेत. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून संस्थेच्या भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि आर्थिक विकासाच्या दृष्टीने बँकेच्या योगदानाचे कौतुक केले.
स्थापन करण्यापाठीमागची कल्पना कशी आली याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माझं मनोगत सांगतोय. तर काय झालं की मी सुरुवातीला मी दररोजच सकाळी माझं दोन मॉर्निंग वॉकचे गँग आहेत, जो ग्रुप आहे, सकाळी माझा इथे वारमालीमध्ये पाटबंधारे ऑफिसमध्ये या एरियामध्ये माझा मॉर्निंग ग्रुप आहे. तर त्याच्यात माझ्या फ्रेंड सर्कलमध्येच माझ्या मित्रांनी एक असंच एक शंका बोलून दाखवली की खोत साहेब, तुम्ही एवढे मोठे प्रोजेक्ट्स करता, सर्वांचेच लोन होतेत का हो? मी असंच मला तेवढं लक्षात आलं नाही की बाबा ठीक आहे, होते, असंच मी उत्तर दिलं. नाही सर, माझं काय झालं की मी चांगल्या सॅलरीवर आहे, माझं पेमेंट छान आहे, माझं बॅकग्राऊंड चांगलं आहे, पण माझा सिबिल स्कोअर कमी आहे. तर मला लोन होण्यासाठी मला अशी जाणवते, ही माझीच खंत आहे, अशी बरेच लोकांची खंत मला आहे असं मला जाणवतंय, याच्यात तुम्ही काही करू शकाल का? त्या दिवसापासून मला असं जाणवलं की आपण काहीतरी हे वेगळं काहीतरी 100% आपण या लोकांसाठी करणं अपेक्षित आहे की ज्यांच्या आयुष्यामध्ये एखादं घराचं स्वप्न पूर्ण होईल. आणि या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी मी थोडंसं विचार करत असताना असं लक्षात आलं की आपणच एखादी अशी क्रेडिट सोसायटी जर स्थापन केली तर त्या सोसायटीमध्ये आज बरेच दिग्गज लोक आहेत की जे इन्व्हेस्टमेंट करायला तयार आहेत आणि ज्यांना घराचं स्वप्न पूर्ण करायचंय तेही घर अग्रीमेंट करून आम्ही त्यांना जर आम्ही अग्रीमेंट करून जर त्यांना दिलं तर ते कमी व्याजामध्ये, समजा आता आमचा एफडीचा रेट फक्त 10% आहे तर आणि आम्ही एक वर्षाचं टार्गेट आम्ही पकडलं होतं फक्त 1 कोटी रुपयामध्ये. या वर्षाचं आमची जी काही एफडीची टार्गेट होती, 1 कोटी रुपये एखाद्या वर्षावर आमचं गोळा होतील. पण मला सांगायला खरंच आनंद वाटतो की फक्त या 15 ते 20 दिवसामध्ये आमची 1 कोटीचं टार्गेट आताच पूर्ण झालंय.
खोत साहेब आणि त्यांच्या सर्व संचालकांनी हातात घेतलेला विडा आहे, त्याला निश्चितपणे या ठिकाणी जिल्हा बँकेचे संचालक, या जिल्ह्याचे खासदार आणि इथं उपस्थित असणारे आशीर्वाद देण्यासाठी संस्थेला आलेले सर्व मान्यवर सहकार्य करून निश्चितपणे चांगली आणि ऊर्जित अवस्था या संस्थेला देण्याचा प्रयत्न करतील आणि या संस्थेच्या माध्यमातून या परिसरातील युवकांना, युवतींना नवीन उद्योग उभा करण्यासाठी प्रेरणा मिळेल आणि या परिसराचा विकास होण्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा भाग या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही हातात घेतलाय, त्यामध्ये तुम्हाला सर्वांना यश येवो या सांगलीच्या गणरायाचरणी मी प्रार्थना करतो.
यासाठी आमचं कम्युनिकेशनचा उपयोग आहे की जिल्ह्यात कुठं काय कमी व्हायला आहे, कुठं काय अधिकारी लोक काय आगाऊपणा करतायत, काय नाही, ह्याबद्दल आमची सातत्याने चर्चा होत असते आणि वेळोवेळी दुरुस्त करण्यासाठी म्हणून तेही प्रयत्नशील असतात, आम्हीही त्यांच्याबरोबर असतो. त्यामुळे जिल्ह्याला आता एक चांगली दिशा या निमित्तानं मिळेल आणि ह्या जिल्ह्याला ही दिशा मिळत असताना जी काय श्रीकृपासारखी क्रेडिट सोसायटी आपल्या नवीन कामाला या ठिकाणी सुरुवात करते, निश्चितपणानं आमच्यासारख्याला ही अभिमानास्पद आहे आणि तुमच्यासारख्या आणि तुमच्या टीमचं विशेषतः आम्ही कौतुक करतो आणि तुमच्या पाठीशी ठामपणानं या ठिकाणी उभं राहण्याचं अभिवचन देऊन आपल्याला शुभेच्छा देऊन इथंच थांबतो.
शैतान कोण नाही म्हणतील, त्यामुळे शुभेच्छा आहेत तुम्हाला. आम्ही सगळ्यांना गेलेलो आहे, तरी सुद्धा प्रत्येकाने ह्या ठिकाणी आपल्या या संस्थेला आपली संस्था म्हणून आशीर्वाद द्यावा, प्रेम द्यावं. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला बोलवलात, आम्हाला बोलायला संधी दिली. अजून खूप वक्ते बोलणार होते, पण कदाचित कार्यक्रमाच्या गडबडीनं कोण राहिला असेल आणि सुद्धा आम्ही जरी जात असलो तरी काही लोक बोलायचे राहिले असतील. राजपूत साहेब तुम्ही बोलणार असाल, खेळ साहेब तुम्ही बोलणार असाल, कुलकर्णी साहेब तुम्ही बोलणार असाल, तुम्ही आमच्यानंतरही बोलू शकता. ते तुम्हाला सगळ्यांना परवानगी देतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा ह्या संस्थेचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार.